अगं मम्मी काय करायला लागली?
अगं डाळीचं पीठ संपलं या, मग डाळ नीट करते. डाळ दळायची आपल्याला भजी करायला, बेसन करायला, ढोकळा बनवायला.
होय.
हम्म.
बर, माझ्या मैत्रिणीला ना आपली पिठाची मशीन कशी चालते ती बघायचं होतं आणि ती कशी बोलते हे पण आ- असं मी तिला सांगितलेलं, तर ती म्हणली कशी बोलते काय ते सांग म्हणून.
हम्म. होय, बर बर, दाखव की मग कसं बोलते ते.
हा. हा.
करू काय चालू मग?
कर की.
पहिला आपण मका दळली या, मका भरडली. मग आता डाळीच्या पिठाची चाळण लावायची. माझ्या दोन चाळणी गव्हाची, डाळीची एक आहे. भरड्याची चाळण काढली मी. ती अशी घालायची चाळण, ते असं जाम बसवायचं, हे पण बसवायचं. आपली लाईटीची एक फिटिंग कधी करते तिकडं.
कृपया वरील भांड्यामध्ये धान्य टाका. नमस्कार. शिवशंभू आटाचक्कीतर्फे असणारी ही आधुनिक सुविधा आपल्यासाठी आनंददायी असो. गहू, मका, डाळ यांसारख्या मोठ्या धान्यासाठी मोड दोन वापरा.
आणि तिला बी चलते डाळ पाच दहा मिनिट. आपल्या गिरणीची एक गंमत बघायची का तुला?
हा, दाखव की.
बघा आपली गिरण कशी बोलती बघ तेवढं.
सुरक्षिततेसाठी मुख्य दरवाजा बंद ठेवा.
कसं आहे?
कृपया वरील भांड्यामध्ये धान्य.
<laughs>
नमस्कार.
सगळं बोलती म्हणून मला माणसं लागत नाही ती बोलायला.
शिवशंभू आटाचक्कीतर्फे असणारी आधुनिक सुविधा
होय.
माझ्याकडं सगळं आहे.
आपल्यासाठी आनंददायी असो.
किती गिरण घ्यायला बरं का, पप्पाने घेतली आणि पैसे पण नव्हतं गिरण घेताना.
हा हा.
तर ती एक बोकड विकायला आलतं. बोकड विकलं सोळा हजारला आणि चौदा हजारची गिरण घेतली.
हा. हा हा.
मोठं बोकड होतं.
आटा चक्की स्वच्छ होत आहे. कृपया दोन मिनिटं वाट पहा.
आपलं दळण तयार आहे. मेन स्विच बंद करा. धन्यवाद.
बंद करा, आपलं दळण तयार आहे.
आपलं दळण तयार आहे. मेन स्विच बंद.
झालं का सगळं?
झालं की बाई. दाखवू का पीठ कसं झालंय?
दाखव की सगळ्या आपल्या युट्यूब फॅमिलीला बघू दे की.
काढायचंय कशा डब्यात काढायला. हे बघ. बघ आहे का?
भारी आहे.